हाय फ्रेंड्स, तर दोजींला खायचे होते आज घावणे. मग आम्ही अंडा मसाला आणि घावणे असा बेत केला. घावण्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. एकीकडे गॅसवर मी अंडी बॉईल करायला ठेवलेत आणि दुसरीकडे मी पटापट घावणे काढून घेतले. आता घावणे ही अशी गोष्ट आहे जी तुम्ही सिंपल चहासोबत, चटणी, अंडा मसाला किंवा चिकन करीसोबत पण खूप छान लागते. तर घावणे केल्यानंतर मग मी अंडा मसाल्याची तयारी करून घेतली. एक घेतला टॉमॅटो, एक कांदा आणि आपला घरगुती जे वाटप आहे ते पण मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता दोजींला मग मध्ये चटणीची चव आली म्हणून मग ओल्या नारळाची मी चटणी बनवली. त्याच्यासाठी एक मी मिरची, कोथिंबीर, लसूण, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकली. आणि इकडे आपली फोडणीची तयारी तर झालीच होती. एका साईडला मी थोडासा राईस ठेवला, कारण तिला कधीच मध्येच भात खावंसं वाटेल असं सांगू शकत नाही. सो मी राईस, अंडा मसाला, चटणी आणि घावणे असा आमचा जेवणाचा आजचा बेत आहे. तर बाकी सगळी तयारी झाली. आता आपण अंडा करी करतो आहे. त्यासाठी मी 3 चमचे जवळपास तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता, कांदा टाकला आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपण हे करून घेऊ, because कांदा आणि टोमॅटो जर एकत्र टाकलं तर कांदा थोडासा शिजू नाही शकत, कच्चा राहतो. तर त्याच्यानंतर कांदा लालसर झाला की मग त्याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड केला आहे. मस्त त्याला एकजीव होऊ द्या आणि मग त्याच्यात आपलं जे कांदा, खोबरं, लसूण, आलं याचं जे वाटप आपण करतो तर ते मी टाकलं आहे आणि थोडंसं पाणी ॲड केलं आहे. मग चांगलं एकजीव झालं की त्याच्यामध्ये घरगुती मसाले टाका, जसं की हळद, हिंग, तिखट, गरम मसाला आणि तुम्हाला जे इतर मसाले जसे की धणा पावडर, जिरा पावडर टाकायचे असेल तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. दोजींनी आधी तिच्या आवडीची घावणे आणि चटणी एन्जॉय केलं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली?